हजारो वर्षांपासून या घनदाट जंगलातलं त्यांचं राज्य देवभूमी. जेव्हा जेव्हा शत्रूनं चाल केली तेव्हा तेव्हा त्यांना यमसदनी धाडलंय. तोच पुन्हा येतोय.
तंत्रज्ञानाच्या मदतीने आपण भूतकाळात जाऊन संशोधन करतोय, म्हणूनच शेकडो हजारो वर्षांपूर्वीचा इतिहास आजकाल आपल्याला समजतोय. खरं तर खूप मागे जाऊन हे संशोधन होणं गरजेचं आहे आणि म्हणूनच एक महत्त्वाचा प्रयत्न दिनिशा फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या आगामी Bhupati या मराठी चित्रपटातून होणार आहे. या चित्रपटाचे लेखन, दिग्दर्शन dineshjagtap करीत असून निर्मिती यशराज जगताप यांची आहे. छायांकन mangeshgadekar करणार आहेत. हजारो वर्षांपासून या घनदाट जंगलातलं त्यांचं राज्य देवभूमी. जेव्हा जेव्हा शत्रूंनी चाल केली तेव्हा तेव्हा त्यांना यमसदनी धाडलंय, तोच पुन्हा येतोय, असा भारदस्त आवाज आणि ऐतिहासिक वास्तूमधील एक दिव्य मूर्ती भूपतीच्या मोशन पोस्टरमध्ये दिसत आहे. marathifilmdata डॉट कॉमचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.